नमस्कार मित्र हो, आपण पाठीमागच्या अनेक व्हिडिओमध्ये हॉस्पिटलच्या उपचारासाठी मदत कशी मिळवायची याबाबत माहिती जाणून घेत आहोत. याच सिरीज मधला आणखी एका महत्त्वाच्या विषयावर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री मदत निधीच्या माध्यमातून वैद्यकीय उपचारासाठी कशी मदत मिळवायची याची पूर्ण माहिती जाणून घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंतप्रधान मदत निधीच्या माध्यमातून वैद्यकीय उपचारासाठी कशी मदत मिळवू शकतो याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतामध्ये पंतप्रधान मदत निधीची स्थापना करण्यात आली. प्रामुख्यानं भारत आणि पाकिस्तान फाळणीमध्ये जे लोक विस्थापित झालेले होते त्यांच्या मदतीसाठी सरकारनं हा निधी स्थापन केलेला होता. त्यानंतर आज भारतामध्ये ज्या ज्या वेळेला पूर, भूकंप, सुनामी यासारखी नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेला त्या नैसर्गिक आपत्तीमध्ये जी कुटुंब बाधित होतात त्यांच्या मदतीसाठी सुद्धा या निधीतून आर्थिक सहाय्य केलं जातं. याचबरोबर ज्या लोकांच्यावर ऍसिड हल्ला होतो त्यांना देखील या निधीमधून मदत दिली जाते. याशिवाय ज्या रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी आर्थिक मदतीची गरज असते, गंभीर आजारावर उपचार घ्यायचे असतात, त्यांना या निधीकडून मदत मिळू शकते. पंतप्रधान मदत निधीकडून उपचारासाठी मदत कशी मिळवायची, त्यासाठी अर्ज कसा करायचा, काय कागदपत्र लागतात आणि अर्ज करण्याची पद्धती काय आहे, या सगळ्या गोष्टींविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या निधीमधून कोणाकोणाला मदत मिळू शकते, तर जे रुग्ण हृदयाचे आजार, cancer, kidney transplantation, bone marrow transplantation अशा विविध प्रकारच्या गंभीर आजारावर उपचार घेणार आहेत त्यांना या निधीकडून मदत मिळू शकते. अशा तेरा प्रकारच्या आजारावर उपचार घेणाऱ्या रुग्णांना ही मदत दिली जाते. यामध्ये प्रामुख्यानं मदत देण्यापूर्वी एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे ऑपरेशन हे पूर्वनियोजित असलं पाहिजे, तरच पंतप्रधान मदत निधीकडून मदत मिळते. जर ऑपरेशन होऊन गेलेलं असेल आणि तुम्ही पंतप्रधान मदत निधीकडे अर्ज करताय तर तुम्हाला मदत मिळणार नाही. या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाची बाब ही आहे की तुम्ही पंतप्रधान मदत निधीचा अर्ज पूर्ण भरून त्याच्यासोबत अर्जासोबत जे डॉक्युमेंट आहे ती तुम्ही जोडून तो अर्ज एक महिनाभर आधी तुम्हाला पंतप्रधान कार्यालयाकडे पाठवायचा आहे. त्यानंतर ती मदत मिळणं सहज शक्य होतं. याचबरोबर जे रुग्ण पंतप्रधान मदत निधीच्या एम्पॅनल लिस्टवर जी हॉस्पिटल्स आहेत त्यामध्ये ऍडमिट असणाऱ्या रुग्णांनाच ही मदत दिली जाते. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये अशी सत्तेचाळीस हॉस्पिटल्स आहेत. ही सत्तेचाळीस हॉस्पिटल नक्की कोणती आहेत त्याची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून ती तुम्हाला मिळेल आणि तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असणाऱ्या पेशंटच्या उपचारासाठीच या निधीकडून मदत मिळवू शकता.
या निधीमधून मदत मिळवण्यासाठी रुग्णांना काही कागदपत्र सादर करणं आवश्यक असतं. याच्यामध्ये पहिलं अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे पंतप्रधानांच्या नावे मदत मिळावी यासाठी रुग्णांना अर्ज करणं आवश्यक असतं. त्याचसोबतच रुग्णानं अर्जासोबत हॉस्पिटलमध्ये जे उपचार घेतले जाणार आहेत त्या उपचारासाठी किती खर्च येणार आहे त्यासाठी हॉस्पिटलचं कोटेशन त्यांना त्या अर्जासोबत जोडायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्याचा उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी दाखला जो तहसीलदारांनी त्याला दिलेला असेल तो दाखला, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या लोकसभा मतदारसंघातील खासदाराचं शिफारस पत्र त्यांना अर्जासोबत जोडायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी बाब असते, तो ज्या आजारावर उपचार घेतोय त्या आजाराचे जे रिपोर्ट्स आहेत ते रिपोर्ट देखील रुग्णाला अर्जासोबत जोडावे लागतात. हे सर्व कागदपत्र सादर केल्यानंतरच रुग्णाला पंतप्रधान मदत निधीकडून मदत मिळू शकते. या निधीमधून हॉस्पिटलच्या उपचारासाठी मदत कशी मिळवायची, त्यासाठी अर्ज कसा करायचा हे आता जाणून घेऊयात. या निधीचा जो अर्ज आहे तो पंतप्रधान मदत निधीच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तो अर्ज आपण डाउनलोड करायचा आहे, त्याची प्रिंट काढायची आहे आणि तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. त्यासोबतच आवश्यक कागदपत्र जोडायचे आहेत. आवश्यक कागदपत्र जोडल्यानंतर एका एनव्हलपमध्ये अर्ज ठेवून देऊन तो एनव्हलप तुम्ही पोस्टाद्वारे पंतप्रधान मदत निधी कार्यालयाच्या पत्त्यावर पाठवायचा आहे. आता त्या एनव्हलपवर तुम्हाला स्पष्ट लिहायचं आहे की पंतप्रधान सहाय्यता निधीमधून मदतीसाठी अर्ज, असं जर तुम्ही लिहिलं आणि तो अर्ज पोस्टाने पाठवला तरच तुम्हाला त्या मदत निधीकडून मदत मिळू शकते. आता पंतप्रधान मदत निधीकडे ऑनलाईन अर्ज करण्याची कोणतीही प्रक्रिया उपलब्ध नाही, त्यामुळं सर्वसामान्य लोक ऑनलाईन अर्ज करू शकत नाहीत. पंतप्रधान मदत निधीचा अर्ज डाउनलोड कसा करायचा आणि तो अर्ज कसा भरायचा हे आता आपण ऑनलाईन पद्धतीनं व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
निधीचा अर्ज ऑनलाईन कसा डाउनलोड करायचा आणि तो कसा भरायचा याची माहिती जाणून घेणार आहोत. हा अर्ज मिळवण्यासाठी तुम्हाला पंतप्रधान मदत निधी कार्यालयाच्या अधिकृत ऑफिशियल वेबसाईटवर जावं लागेल. ती वेबसाईट आहे P M N R F dot G O V dot in. तुम्ही या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला पंतप्रधान मदत निधीबद्दलची सर्व माहिती पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये पंतप्रधान मदत निधी म्हणजे नक्की काय आहे, याच्या माध्यमातून कोणकोणत्या व्यक्तींना आणि कोणत्या परिस्थितीमध्ये मदत दिली जाते याची माहिती, जे लोक देणगी देऊ इच्छितात पंतप्रधान मदत निधीला त्यांच्यासाठी डोनेट ऑनलाईन हा ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथंच आपल्याला एक डाउनलोड्स नावाचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं वेगवेगळे तीन फॉर्म डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये जो पहिला फॉर्म आहे, ज्या रुग्णांना हॉस्पिटलच्या उपचारासाठी आर्थिक मदत हवी आहे त्यांच्यासाठी आहे. दुसरा, जे लोक देणगी देतात पंतप्रधान मदत निधीला त्यांच्यासाठी आहे. आणि तिसरा जो अर्ज आहे, जे लोक ऍसिड हल्ल्यामध्ये बळी पडलेले आहेत त्यांना सरकारकडून मदत दिली जाते, ते लोक या तिसऱ्या पर्यायाचा किंवा तिसऱ्या फॉर्मचा वापर करून सरकारकडे मदत मागू शकतात, पंतप्रधान मदत निधीकडे मदत मागू शकतात.
याच्यामध्ये आपल्याला जो अर्ज हवा आहे तो पहिल्या क्रमांकावर आहे, त्यामुळे आपण पहिल्यांदा डाउनलोड फॉर्म या पर्यायावर क्लिक करायचे आहे. पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इंग्रजी भाषेतला हा दोन पानाचा अर्ज उपलब्ध होतो, तो तुम्ही प्रिंटआउट करून घ्यायचा आहे. आणि प्रिंटआउट करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला या फॉर्ममध्ये रुग्णाशी संबंधित, आजाराशी संबंधित, त्याच्या फॅमिलीशी संबंधित, त्याच्या उत्पन्नाशी संबंधित वेगवेगळी माहिती भरावी लागते. सोळा मुद्द्यांमध्ये ही माहिती आपल्याला भरता येते. याच्यामध्ये जो पहिला मुद्दा आहे त्यामध्ये पेशंटचं नाव, त्यानंतर पेशंटचं लिंग, त्याच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव, त्याचबरोबर त्याच्या फॅमिलीमध्ये किती मेंबर्स आहेत, किती सदस्य आहेत त्याची माहिती, त्याचा पत्ता, त्याचबरोबर पत्त्याच्या पुराव्यासाठी तसं डॉक्युमेंट आपल्याला अर्जासोबत जोडावं लागतं, पेशंटचे किंवा त्याच्या नातेवाईकाचा contact number, email I D, पेशंटचं आधार कार्ड क्रमांक आणि त्याच्या आधार कार्डची कॉपी अर्जासोबत जोडायची आहे. त्याचबरोबर जो रुग्णाला आजार झालेला आहे त्याची माहिती आपल्याला इथे द्यावी लागते. त्याच्यावर त्या आजारावर उपचार घेण्यासाठी किती खर्च घेणार आहे तो खर्च तुम्ही इथं नमूद करायचा आहे. हा खर्च हॉस्पिटलने जे कोटेशन दिलेलं आहे त्याच्या एवढाच असला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त असता कामा नये. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की रुग्ण प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच आयुष्यमान भारत योजनेचा लाभार्थी आहे का, तो त्यासाठी पात्र आहे का, असेल तर यस म्हणायचं आहे आणि आयुष्यमान भारत कार्डाचा इथं नंबर आपल्याला नमूद करायचा आहे, नसेल तर नो म्हणायचं आहे. त्याचबरोबर जो रुग्ण आहे तो वेगवेगळ्या सरकारी खात्यामध्ये कामाला आहे का किंवा कुठल्या सरकारच्या एजन्सीमध्ये कामाला आहे का याविषयीची माहिती इथं नमूद करायची आहे. याचबरोबर रुग्णानं एन जी ओ किंवा इन्शुरन्समधून काही मदत मिळवलेली आहे का, सरकारच्या कुठल्या योजनेतून मदत मिळवलेली आहे का, जर ती मदत मिळवली असेल उपचारासाठीची तर त्याची माहिती इथं आपल्याला द्यायची आहे. पेशंटचं उत्पन्न किती आहे, त्याच्या कुटुंबाचं उत्पन्न किती आहे, ही पण माहिती आपल्याला इथं नमूद करावी लागते. यासाठी आपल्याला जे तहसीलदारांना उत्पन्नाचा दाखला दिलेला असतो त्यावरच उत्पन्न इथं तुम्ही नमूद करायचं आहे. त्याचबरोबर रुग्णाचे बँक अकाउंट डिटेल्स आपल्याला इथं द्यायचे आहेत. त्याच्यामध्ये रुग्णाच्या बँकेचं बँकेचं नाव, त्याच्या खात्याचं खात्यावर काय नाव आहे ते, खात्याचा क्रमांक, I F S C code ही सगळी माहिती द्यायची आहे. आणि त्याच्या जर बँक पासबुकची झेरॉक्स असेल तर ती अर्जासोबत जोडायची किंवा कॅन्सल चेक असेल तर तो अर्जासोबत जोडायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती द्यायची असेल तर सोळाव्या क्रमांकामध्ये तुम्ही सोळाव्या मुद्द्यामध्ये देऊ शकता. त्याच्या खाली अर्जदार जर स्वतः पेशंट असेल तर त्याने नाव टाकून सही करायची आहे. पेशंट जर सही करायला सक्षम नसेल तर त्याचा जो त्याच्या वतीने अर्ज करणारा व्यक्ती आहे त्यांना नाव टाकून सही करायची आहे. अर्जासोबत जे डॉक्युमेंट जोडले जाणार त्या जोडले जाणार आहेत त्या प्रत्येक डॉक्युमेंटवर सही असणं आवश्यक आहे. सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट अर्जासोबत जोडायचे आहेत आणि पूर्ण भरलेला अर्ज, अर्जासोबत जोडलेली सर्व कागदपत्र मिळून तुम्ही ती एनव्हलपमध्ये एका पॅक करून पोस्टानं पंतप्रधान मदत निधी कार्यालयाकडे पाठवायची आहेत.
मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडतील हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.